ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. संत श्री सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pen तालुक्यामध्ये श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. बंजारा समाजाच्या वतीने संत सेवालाल महाराज यांची जयंती संपूर्ण भारत देशामध्ये आजच्या दिवशी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. खेड्यापाड्यातूनच नव्हे तर तालुका जिल्ह्यातून लोक मोठ्या मोठ्या संख्येने संत सेवालाल महाराज यांच्या जयंती दिवशी महाराजांच्या दर्शन घेण्यासाठी उपस्थित असतात. गागोदे या ठिकाणी संत सेवालाल महाराज यांचं मंदिर आहे. त्या ठिकाणी सुमारे 200 ते 250 वर्षापूर्वी संत सेवालाल महाराज या ठिकाणी यायचे असे भाविकांकडून सांगितलं जात आहे. त्यांचं कार्य पाहून सर्व बंजारा समाज एकत्र होऊन महाराजांची जयंती पेण तालुक्यातील उत्साहात साजरी करतात.
आणि
आज संत सेवालाल जयंती आहे. पारंपरिक वेशामध्ये लेडीज आहेत. काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
सर्वप्रथम मी जय सेवालाल. मी देवयानी धारासिंग राठोड. आज आम्ही इथे चॅरिटेबल सोसायटी पेण यांच्या संयुक्त विद्यमानाने 286वी सेवालाल महाराज जयंती उत्सव साजरी करत आहोत. मला खूप आनंद होत आहे की आम्ही पारंपरिक वेशभूषेमध्ये आणि आमच्या सर्व समाज बांधवामध्ये ही रॅलीचा सोहळा साजरा करत आहोत. मला खूप खूप चांगलं वाटत आहे. असे सर्व आमच्या बांधवांनी एकत्र यावं आणि सर्वांनी आमच्या जयंतीचा उत्सव आणि याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि त्याबद्दल मी सर्वांची धन्यवाद मानते.
आपला हा उत्सव पारंपरिक आहे.
पेण रायगडमध्ये आम्ही आज 13 वर्षापासून जयंती साजरी करत आहोत. ज्यावेळेस आम्ही 2011ला इथे जयंती साजरी केली होती, तेव्हा आम्ही मोजून 20 ते 25 लोक होतो. पण आजची जर संख्या बघितली तर जवळजवळ 2000 लोक इथे आमचे बांधव आलेले आहे. ही आमची खूप चांगली मेहनत आणि आज ही फल आम्ही हे केलेलं आहे, प्रदान केलेलं आहे. तर दुसरं असं की आम्ही जगदंबा मातेचं प्राणप्रतिष्ठा आणि सेवालाल महाराजांची पारंपरिक जी पगडी आहे ती इथे काल आम्ही प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम उत्साह साजरा केलेला आहे. ते पण आम्ही अगदी आनंदात आणि खूप जल्लोषात साजरा केलेला आहे. असंच आम्ही निरंतर जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत आमच्या सेवालाल महाराजांची जयंती आणि जन्म उत्सव साजरा करणार आहोत. त्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद मानते.
आज आपण गागोदे या ठिकाणी संत सेवालाल महाराज यांच्या मंदिरामध्ये आहोत. आपल्यासमोर साहेब आहेत. साहेब, जे सेवालाल महाराज या ठिकाणी आले आणि आपण जी जयंती साजरी करता महाराजांची, त्याबद्दल काय सांगाल?
मी राधेश्याम आडे, भारतीय बंजारा कर्मचारी सेवा संस्थेचा राष्ट्रीय संघटन सचिव आणि इथे जे सेवालाल महाराजची ट्रस्ट स्थापन केलेली आहे त्या ट्रस्टचा सदस्य आणि आमचे अध्यक्ष, सचिव सर्व लोक आहेत. या ठिकाणी लदणी जे व्यवसाय पूर्वीपासूनच ट्रेडिंग भारताची जे बंजारा समाज करत होता की समुद्रातलं निघणारं मीठ पूर्ण देशात पोचवायचं आणि देशातील विविध जे सामान आहे ते इकडं पोर्टमध्ये आणायचं आणि ते एक्सपोर्ट करायचं. ते लदणी व्यवसाय हजारो वर्षापासून बंजारा समाज करतो. म्हणजे हे जे ट्रेडिंगचा व्यवसाय, पूर्वी, आता आपण रेल्वेनी ट्रेडिंग करतो, रेल्वेनी ट्रान्सपोर्टेशन करतो. पूर्वी हे बैलाच्या पाठीवर 15-20 वर्षापूर्वी अशी माहिती पडली की या ठिकाणी बंजारा समाजाचे संपूर्ण महाराष्ट्रातून, कर्नाटकातून लोक येतात. आणि जेव्हा आम्हाला माहिती पडल्याबरोबर आम्ही सखोल बरीचशी माहिती काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आम्हाला कळलं की इथे लदणी व्यवसाय करण्यासाठी जो समाज येत होता पूर्वीच्या काळी, त्यांचं इथे थांबण्याचा ठिकाण होता आणि ते इथे थांबायचे आणि इथून मग पुढचं त्यांचा मार्गक्रमण व्हायचं.
महाराजांची जी आपण जयंती साजरी करता, आता किती वर्षापासून साजरी करताय?
महाराजाची जयंती हे दिनांक काही पोहरादेवीच्या ठिकाणीच माहीत होतं. बाकी लोकांना जयंतीची तारीख निश्चित नसल्यामुळे 2000, मला वाटतं 1998ला पहिल्यांदा संत सेवालाल महाराजाची जयंती संपूर्ण समाजामध्ये मनवण्याची तयारी म्हणजे सुरुवात केली. सेवालाल महाराजाची जयंती अमुकच दिनांकात आहे, अमुकच दिवशी त्यांचा जन्म झाला, ते आम्हाला निश्चित कळल्यापासून आम्ही संपूर्ण देशामध्ये जयंती साजरी करण्यात येत आहे.
आपण इथले पुजारी आहात, आपण काय सांगाल महाराजांच्याबद्दल?
महाराजांच्याबद्दल सगळे बंजारा एकत्रित होतात आणि ही जयंती साजरी करतात. त्यामुळं मी ही मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी आणि स्थापना करण्यासाठी आलेलो आहे.
बरं, आपण इथंच असता का?
नाही.
हां.
इथं नसतो, पोहरादेवीवरून आलेलो आहे.
अच्छा, सांगा साहेब, आजच्या कार्यक्रमाबद्दल थोडंसं माहिती.
आज आम्ही इथं संत सेवालाल महाराजांची 286वी जयंती साजरी करत आहोत. सांगायला मला खूप आनंद होतो की रायगडच्या भूमीमध्ये जिथं संत सेवालाल महाराजांचं वास्तव्य होतं, त्यांच्या पावलाने पवित्र स्मृती या ठिकाणी जागृत झालेल्या आहेत. संत सेवालाल महाराज हे जगातले फार मोठे व्यापारी होते आणि आम्हाला संत चॅरिटेबल सोसायटीच्या माध्यमातून सदर हे जे विकास जी जागा आहे याचं डेव्हलपमेंट करायचं आम्हाला भाग्य लाभलं. आज हे भक्तीचं दालन या ठिकाणी उभं झालेलं आहे. बंजारा समाजामध्ये निश्चितच आनंदाची बाब आहे. या ठिकाणी आमच्या चॅरिटेबल ट्रस्टच्या मेंबरनी समाजाच्या उन्नतीसाठी, सांस्कृतिक परंपरा जपण्यासाठी जो काही या ठिकाणी अहोरात्र मेहनत केलेली आहे आणि एक एक भक्तीचं दालन या ठिकाणी आकारास आलेलं आहे, त्याबद्दल मी सर्व समाजाच्या वतीनं चॅरिटेबल ट्रस्टचं आणि ज्यांनी ज्यांनी इथं सहकार्य केले मंदिर निर्माणासाठी आणि एक संस्कृतीचं दालन, एक पवित्र भक्तीचं दालन निर्माण झालेलं आहे, त्यामध्ये ज्यांनी ज्यांनी हिस्सा घेतला त्या आम्ही सर्वांचा आभार मानतो.
धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.